नमस्कार मित्रांनो, बाळाचं नशीब लिहिणारी देवी सटवाईची कथा. श्री स्वामी समर्थ. सटवाईबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. बाळ जन्माला आल्यानंतर पाचव्या दिवशी सटवाईची पूजा केली जाते. महाराष्ट्रामध्ये सटवाई ही बाळाचं भविष्य लिहिते असं बुजुर्ग लोक म्हणतात. बाळ जन्माला आल्यानंतर सटवाई बाळाचे रक्षण करते असंही म्हटलं जातं. याबद्दल संपूर्ण माहिती आणि पौराणिक कथा या मागे काय आहे याची माहिती आपण जाणून घेणार आहोत. सटवाईची पूजा बाथरूममध्ये केली जाते. या पूजेनंतर एक कागद आणि पेन पूजेच्या ठिकाणी ठेवला जातो. याबद्दलची माहिती आहे. सटवाईची पूजा हा जरी वैदिक संस्कार नसला तरी बहुतेक सर्व हिंदू लोक शिशु जन्मल्यानंतर पाचव्या दिवशी सटवाईची पूजा करतात. बालकाच्या जीवनातील हा पहिलाच लौकिक विधी असतो. असं म्हणतात सटवाई कुठल्या तरी रूपात येऊन बाळाच्या कपाळावरती त्याचं भविष्य लिहिते. त्यासाठीच एक कोरा कागद आणि पेन पूजेच्या ठिकाणी ठेवला ठेवतात. त्याच वेळेस बाळाच्या ललाटीची रेखा आखली जाते. जेव्हा बाळ मधूनच जागेपणी किंवा झोपेत हसते तेव्हा आजी लोक म्हणतात सटवाई आली आणि तीच बाळाला हसवते हसवते आहे. झोपेमध्ये पण बाळ हसलं तरी म्हणतात की सटवाई बाळाला हसवत आहे. सटवाईबद्दलची ही एक पौराणिक कथा आहे. रोज रात्री आपली आई कोठे जाते असा प्रश्न सटवाईच्या मुलीला पडला होता. तेव्हा तिने आईला याबद्दल विचारले. सटवाईने उत्तर देणे टाळले, परंतु मुलीच्या हट्टापुढे तिचा नाईलाज झाला. ती म्हणाली, मी जन्मलेल्या मुलांचे भविष्य लिहिण्यासाठी जाते. असे उत्तर दिल्यानंतर ती मुलगी सटवाईला म्हणते, मग माझे काय भविष्य आहे ते मला सांगा. सटवाई यावर म्हणते, तुझं लग्न तुझ्या पोटी जन्मलेल्या मुलाशीच होईल. हे सर्व ऐकल्यानंतर लग्न न करण्याचा निर्णय ती मुलगी घेते. काही दिवसानंतर एक राजपुत्र तिच्या झोपडीजवळ नदीवर पाणी पिण्यासाठी येतो. योगायोगाने राजपुत्राने चूळ भरून फेकलेले पाणी तिच्या पिण्यात येते आणि त्यामुळे तिला दिवस जातात. कालांतराने तिला मूल झाल्यानंतर ते ती जंगलात टाकून देते. ते मूल एका राहाच्या हाती लागते. तो त्या मुलाचे गोपन पोषण पालन पोषण करतो. मुलगा मोठा झाल्यानंतर शिकारीसाठी एका जंगलात जातो. तेथे त्याला त्याची माहिती नसलेली आई भेटते. तो तिच्या प्रेमात पडतो. आपणास झालेला मुलगा टाकून दिल्यामुळे आईचे म्हणजे सटवाईचे भविष्य खोटे ठरेल असे समजून ती युवकाच्या प्रेमास प्रतिसाद देत होती.
दोघांचे लग्न ठरते, परंतु मूल टाकताना तिच्या भोवती गुंडाळलेले कपडे कापड युवकाने जपून ठेवलेले असते. हे कापड पाहिल्यानंतर आपले आपल्याच मुलाशी लग्न ठरल्याचे तिच्या लक्षात आले. थोडक्यात सटवाई सांगत असलेले भविष्य केव्हाही खोटे ठरत नाही असा या कथेचा आशय आहे.